लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगर तालुक्यातील शेंडी बायपास रोडवरील गोरक्षनाथ आश्रम या ठिकाणी हरिभक्तपरायण बापू महाराज भगत यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या श्री गोरक्षनाथ प्रकट दिनानिमित्तानं अखंड हरिणाम सप्ताहाची काल्याच्या कीर्तनानं भक्तिमय वातावरणात सांगता झाली. चार नोव्हेंबरला हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. गेली सात दिवसामध्ये आश्रमात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. यात तीन नोव्हेंबरला होम यज्ञाचा कार्यक्रमही पार पडला. मंगळवारी आबा महाराज कोळसे यांच्या सुमधुर वाणीतून झालेल्या काल्याच्या कीर्तनानं सप्ताहाची सांगता झाली.
बाबा नेहमी सांगतात, आदर्श शिक्षक त्यालाच म्हणावं. सर इथं उभे, आदर्श शिक्षक त्यालाच म्हणावं जो मुलं पळून जाण्याच्या अगोदर शाळा सोडून देतो. आणि आदर्श कीर्तनकार प्रवचनकार त्यांनाच म्हणावं जे लोक उठायच्या अगोदर सेवा समाप्त करतात. म्हणून असणाऱ्या अभंगावरती या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करावा. सांगत्याच्या कीर्तनामध्ये त्या ठिकाणी प्रामुख्याने भगवान परमात्म्याचं चरित्र हे घेतलं. त्याच्यासाठी सुद्धा परम भाग्य लागतं महाराज. कित्येक त्या ठिकाणी त्यांची साधना असेल. काल तर मी बघितलं स्टेटसला सकाळीच प्रारंभ झाला होता महाराज यज्ञाला, आणि त्या यज्ञाची साधना साधारण नसते महाराज. म्हणून अशा अनेक साधना हीच नव्हे तर आठ आठ नऊ नऊ दिवस त्यांची असणारी यज्ञाची साधना झाली. अशा महात्म्या पुढे आमच्यासारख्या पामराने काय बोलावं महाराज. पण सेवके सांगितले काम या न्यायाप्रमाणे या ठिकाणी बोलतोय आणि अशा साधू संतांचा आशीर्वाद आहे महाराज. म्हणून त्या ठिकाणी बोलण्याचं काय करतोय, प्रयत्न करतोय. म्हणून या ठिकाणी असणाऱ्या श्रीकृष्ण भगवान परमात्म्याचं चरित्राचं फक्त काय करावं सर, उच्चार करावा बरं का, आचार नाही करू. आचार करायचा असला तर श्रीराम प्रभूच्या चरित्राचा करावा आणि उच्चार करावा श्रीकृष्ण भगवान परमात्म्याचा. ऐका, अगदी दहा मिनिटामध्ये श्रीकृष्ण भगवान परमात्म्याचं चरित्र. भगवान परमात्मा जन्माला येण्याच्या अगोदर चरित्र चालू झालं. भगवान परमात्मा येण्याच्या अगोदर चरित्र चालू झालं, कारण की या असणाऱ्या कर्मभूमीवर ज्या ज्या वेळेस पापाचा भार होतो त्या त्या वेळेस ही वत्सरूपी धेनू या ठिकाणी असणारी ही पृथ्वी काय करते, धेनूचं रूप धारण करते आणि ब्रह्मयापाशी जाते. सर्वांना ज्ञात आहे, प्रमाणही ज्ञात आहे, म्हणून ब्रह्मयापाशी जाते आणि आपली व्यथा व्यक्त करते. आणि त्यावेळेस भगवान परमात्मा म्हणतात की मी अवताराला येणार.
या आश्रमात वर्षभर अनेक धार्मिक कार्यक्रम साजरे करण्याची परंपरा आहे. तर यावेळी पंकज वाघ यांनी अन्नदानाची सेवा दिल्याबद्दल आश्रमाच्या वतीनं त्यांचा विशेष सत्कार केला गेला.
आज या ठिकाणी श्री क्षेत्र शेंडी या ठिकाणी श्री हरिभक्तपरायण परमपूजनीय आदरणीय आमचे बापू महाराज भगत यांच्या या शिवगोरक्षनाथ आश्रमावरती भगवान चैतन्य गोरक्षनाथाच्या जयंत प्रगट दिनाच्या निमित्ताने, जयंतीच्या निमित्ता निमित्ताने या ठिकाणी सात दिवस गेली अखंड हरिनाम सप्ताह, त्या ठिकाणी काकडा हरिपाठ आणि याची सांगता या निमित्ताने काल्याचं कीर्तन ज्यांनी अमृतमय वाणीने केलं, श्री हरिभक्तपरायण परमपूजनीय आदरणीय आमचे कोळसे महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने या ठिकाणी या उत्सवाची सांगता झालेली आहे.
सालाबादप्रमाणे अठरा सतरा वर्ष परिपूर्ण होऊन अठराव्या वर्षामध्ये पदार्पण होत असणारा श्री गोरक्षनाथ प्रगट दिन आणि या प्रगट दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह, काकडा हरिपाठ आणि यावर्षी विशेषत्वानं आकर्षणाचं जे माध्यम झालं ते म्हणजे या ठिकाणी यज्ञयाग चालू झाला. त्यांच्या गोड मार्गदर्शनानं हा उत्सव गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. असे परमश्रद्धेय पूजनीय असणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय बापू महाराज भगत वर्षभरामध्ये अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी ते घडवून आणतात. गुरुपौर्णिमेलाही सुद्धा अतिशय भव्य असा सोहळा त्या ठिकाणी ते घडवून आणतात आणि वर्षभर यज्ञ या विशेषत्वानं आदरणीय बापू महाराजांनी आपल्या गोमातेचं दशक्रिया श्राद्ध असे विशेषत्वानं असे कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलेले आहेत. आणि याच गोरक्षनाथ प्रगट दिनाचा कार्यक्रम घडून आला आणि त्याची आज काल्याची सांगता ज्यांचं हरिकीर्तन झालं आमचे परमश्रद्धेय पूजनीय आमचे ज्येष्ठ गुरुबंधू आदरणीय हरिभक्तीपरायण बाबासाहेबजी महाराज कोळसे अतिशय गोड चिंतन या ठिकाणी सेवा झालेली आहे. आणि यानंतर या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन समस्त ग्रामस्थ पंचक्रोशी भाविकांनी केलेलं आहे. आपण सर्व ज्या भाविकांनी या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये लाभ घेतला त्यांचं आमच्या बाप्पू महाराज भक्त परिवाराच्या वतीनं हार्दिक ऋण व्यक्त करतो.
या कार्यक्रमाला महादेव महाराज कोरे, अमोल महाराज सातपुते, माऊली महाराज फटांगरे, लतीफ महाराज शेख, गोरक्षनाथ महाराज जाधव, गोरक्षनाथ महाराज ढवळे, भगत महाराज, जबाजी कराळे, उत्तम शिंदे, साठे मामा, प्रतीक कोळसे, डॉक्टर पवार, रेवन भगत, महेश भगत, संतोष भगत, कैलास महाराज राजगुरू, देविदास वाघमारे, बबन पांढरे यांसह भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.